हां नमस्कार मी पद्मशाली शिक्षण संस्था संचलित मातोश्री जनाबाई जनार्दन बिटला प्रशालेमध्ये अभिज रमाकांत भानप शिक्षक म्हणून मी काम करत आहे पर्यावरणाची आवड असल्यामुळे या विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे वेगवेगळे उपक्रम घेतो आम्ही आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता कृतीयुक्त शिक्षणाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून आम्ही आता रक्षाबंधन जो येणार आहे तो रक्षाबंधन भावा बहिणीच्या प्रेमाचं खूप चांगलं प्रतीक आहे आणि या रक्षाबंधनामध्ये ज्या राख्या आम्ही तयार केलेल्या आहेत त्या पर्यावरणपूरक आहेत विद्यार्थ्यांनी टाकून दिलेल्या कागदाच्या कपाट्यापासून राख्या बनवलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे त्याच्यावरती त्यांनी बिया लावलेल्या आहेत हा एक वेगळा उपक्रम आम्ही यावर्षी सुरू केलेला आहे जेणेकरून राखी पौर्णिमा झाल्यानंतर त्या बियांपासून आपण नवीन रोपं करू श लावू शकतो किंवा त्या बियांचं रोपण करून त्याच्यापासून छान वृक्षारोपणाचा देखील एक चांगला संदेश आपण याच्याद्वारे देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत विशेष म्हणजे याच्यामधून व्यवसायसुद्धा होऊ शकतो आणि आमच्या शाळेतल्या मुलामुलींना या राख्या विकून त्याच्यापासून आपण व्यवसाय सुद्धा करू शकतो हे आम्ही त्यांना शिकवत आहोत जेणेकरून व्यवसाय आणि शिक्षण आणि पर्यावरण या सगळ्याचीच सांगड याच्यामध्ये आलेली आहे आणि जसंजसं भावा आणि बहिणीचं प्रेम वाढत जाईल तस तसं हे झाडसुद्धा वाढत जाईल आणि म्हणूनच आम्ही ही संकल्पना यावर्षी राबवलेली आहे धन्यवाद आमच्या शाळेमधील जवळपास शंभर विद्यार्थ्यांना आम्ही याचं प्रशिक्षण दिलं आणि विद्यार्थ्यांकडून आम्ही या राख्या तयार करून घेतल्या आणि मग इतरांना देखील इतर शाळेतल्या वर्गातल्या मुलांना देखील आम्ही सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही राख्या तयार कराव्यात नमस्कार मी समंता संतोष कोडम आहे बिटला प्रशालेची आठवीची विद्यार्थी आहे मी आपण रक्षाबंधन राखी पौर्णिमा हे आपलं बाह्य बाह्य आणि बहिणीचं नातं असत म्हणून आपण ते राखी प्लास्टिक आणि काही आर्टिफिशियल थ्रेड असं विविध वस्तू वापरून ते राखी बनवलेले असतात तस न बनवता पर्यावरणपूर्वक राखी बनवण्यासाठी एक बी आणि त्यापासून राखी बनवले पाहिजे राखी आपण बनवू म्हणून छोटस उपक्रम केलेला आहे ते म्हणजे राखी बनवणे आणि ते पण पर्यावरणपूर्वक रक्षाबंधन झाल्यानंतर ते बी आपण एक छोटस जमीन कुठंतरी पण आपण ते पुरवू शकतो त्यापासून आपल्याला रोप पण भेटतं म्हणून हे छोटस उपक्रम आम्हाला सरांनी दिले होते आणि शाळेच्या मुख्याध्यापिका घोटाल मॅडमांचाही खूप प्रोत्साहन होता धन्यवाद